नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज तो दिवस उजाडलाच होता ज्याची मी संपूर्ण वर्षभर वाट पाहत असतो, तो म्हणजे आमच्या काळूबाई मातेची यात्रा. ही यात्रा फक्त यात्रा नसून हा आमच्यासाठी एक सणच आहे. आणि या सणानिमित्त पहा, संपूर्ण तालुक्यांमधील वेगवेगळी प्रकारची खेळण्यांची दुकाने आमच्या काळूबाई मातेच्या यात्रेनिमित्त येतच असतात. आणि त्यातील एका स्टॉलवर मी आलो होतो. पहा, या स्टॉलवर तर किती सुंदर सुंदर प्रकारची खेळणी आहेत. खेळणी पाहिल्यानंतर मी गेलो समोरच्या स्टॉलवर. तर या स्टॉलवर पहा, अशा प्रकारच्या महिलांसाठी असलेल्या सुंदर सुंदर बॅग या स्टॉलवर भेटत होते. त्याचप्रमाणे खोटे खोटे सोन्याचे हार तसेच कानातील झुमकेसुद्धा या दुकानात मिळत होते. या दुकानात असलेल्या सेलमुळे सर्व गोष्टी 50 रुपयाला मिळत होत्या. यानंतर मी आलो आमच्या काळूबाई मातेची पालखी पाहण्यासाठी. तर ही आहे आमच्या काळूबाई मातेची पालखी. जसं की मी गेल्या अनेक व्हिडिओंमध्ये सांगतच होतो की या यात्रेनिमित्त खूप लांब लांबची लोक येत असतात, तसेच यावेळेस सुद्धा आली होती. पहा, या मंदिरामध्ये किती भाविक भक्तांची गर्दी जमली आहे. या मंदिरात ही गर्दी फक्त काळूबाईच्या यात्रेनिमित्त जमते, परंतु इतर दिवशी मात्र येथे गर्दीचे प्रमाण खूपच कमी असते. परंतु पहा, या दिवशी तर खूपच जास्त गर्दी असल्यामुळे लोकांना येथे बसण्यासाठी जागा नीट पुरत नव्हती. काळूबाई मातेवर असलेल्या श्रद्धेला मान देऊन आम्ही सुद्धा या सर्व भाविक भक्तांचे मनापासून स्वागत करीतच असतो. याच यात्रेनिमित्त अनेक भाविक भक्त आपल्या घरामध्ये बसवलेल्या देवींना सुद्धा या मंदिरामध्ये आणतच असतात. या देवींसमोर अनेक प्रकारचे ढोलक नृत्य सुद्धा दाखवले जाते. आज यात्रा असल्यामुळे पप्पा सुद्धा घरी होते आणि ते सुद्धा या काळूबाई मातेच्या मंदिरावर सकाळपासूनच होते. त्यामुळे आज त्यांना ढोल ताशा वाजवण्याचा सन्मान सुद्धा मिळाला. यानंतर मी आलो आमच्या आवडत्या दुकानातील वस्तूकडे, म्हणजे क्रिकेटच्या बॅट बॉल घ्यायला. तर या स्टॉलवर सुद्धा पहा, किती आकर्षक अशा बाहुल्या व बंदुकींचे आकर्षक खेळणे या मंदिराच्या समोरच्या असलेल्या स्टॉलवर आहेत. तसेच पहा, विविध प्रकारच्या गाड्या आणि ट्रक आणि लहान मुलांना आवडणारे JCB असे सुद्धा या दुकानामध्ये खूपच चांगल्या प्रमाणात दिसत होते. ही खेळणी तर लहान मुलांसाठी, परंतु मोठ्या मुलांच्या आनंदासाठी सुद्धा पहा, अशा प्रकारचे स्काय जम्पर सुद्धा या काळूबाई मातेच्या मंदिराच्या समोर लावले होते. दरवेळेस तर इतक्या प्रमाणात नसतात, परंतु यावर्षी खूप जास्त प्रमाणात अशा प्रकारचे स्काय जम्पर्स आमच्या गावामध्ये सुद्धा आले होते. यामध्ये खेळायला तर खूपच जास्त मजा येते. तसेच अनेक प्रकारचे असे कुल्फीचे ट्रक सुद्धा आले होते. या दुकानांकडे पाहूनच शिवतीर खूपच हट्ट करू लागला आणि त्याला मी लगेचच 2 कुल्फ्या घेऊन दिल्या.
आणि मंदिराच्या खालच्या बाजूला पहा, अशा प्रकारचे मिकी माऊस सुद्धा बनवले होते आणि ज्यांना वर जागा भेटली नाही त्यांनी मात्र खाली स्काय जम्पर लावले होते. वरीलपेक्षा खाली येणाऱ्यांची संख्या कमी होती, परंतु हे जास्त सेफ होते. या यात्रेत अजून लहान मुलांना काही खेळणी पाहिजे असतील तर अशा प्रकारची ही गोल गोल फिरणारी गाडीसुद्धा होती. इतकी चांगली सुव्यवस्था असून सुद्धा यावर्षी मात्र भाविक भक्तांची गर्दी थोडी कमीच होती. पहा किती कमी प्रमाणात गाड्या यावर्षी आल्या होत्या. यानंतर मी घरी आलो आणि घरी आल्यावर पहा, आमच्या संपूर्ण वाड्यावरच या पोलिसांनी रेड पाडली होती. मी लपून त्यांचा व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला आणि मग ते आमच्या घराकडे येऊ लागले, पण थोड्याच वेळात मला कळाले की हे पोलीस खोटे होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता उद्या येणारा व्हिडिओ यापेक्षाही जास्त चांगला असेल, त्यासाठी तो व्हिडिओ मात्र मिस करू नका. धन्यवाद.